छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचा यांत्रिकी विभाग अधिक आत्मनिर्भर करण्यासाठी तीन हायड्रोलिक लॅडर आणि एक टोईंग क्रेन खरेदी करण्यात आली आहे. ही वाहने आजपासून महानगरपालिका सेवेत दाखल झाली आहेत. शुक्रवारी महानगरपालिका मुख्यालय येथे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या हस्ते या वाहनांचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा, कार्यकारी अभियंता यांत्रिकी अमोल कुलकर्णी, उपअभियंता विद्युत मोहिनी गायकवाड, माहिती आणि जनसंपर्क अधिकारी तौसिफ अहमद, पोलीस निरीक्षक वाहतूक अमोल देवकर, यांत्रिकी विभागाचे कर्मचारी यांची उपस्थिती होती. महानगरपालिकेचे एकूण तीन हायड्रोलिक लॅडर्स पंधरा वर्षापेक्षा जास्त वयोमानाचे असल्यामुळे शासनाच्या नियमानुसार स्क्रॅप करण्यात आले आहेत. या नवीन हायड्रोलिक लॅडर्सचा उपयोग विद्युत विभागाअंतर्गत विविध कामांसाठी, अतिक्रमण विभागाअंतर्गत बॅनर्स, पोस्टर काढण्यासाठी, उद्यान विभागाअंतर्गत झाडांच्या फांद्या काढण्यासाठी इत्यादी कामांसाठी करण्यात येणार आहे. तसेच टोईंग क्रेनचा वापर वाहतूक शाखा पोलीस मार्फत शहरातील बेशिस्तपणे पार्किंग केलेली वाहने जप्त करण्यासाठी येतो. आज महानगरपालिका प्रशासक यांच्या उपस्थितीत या वाहनांचे प्रथम प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. यानंतर मान्यवरांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले, अशी माहिती अमोल कुलकर्णी यांनी दिली आहे.